जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे तांबवे तालुका कराड येथे श्री तामजाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे तांबवे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व बकासूरच्या सेमीमध्ये नेमका काय प्रकार घडला, नक्की निकाल कोणाला दिला ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहोळचे धुमाळ सुसगाव फिरंगाय प्रसन्न सांजो प्रसन्न अजित शेख जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
आता सुंदर अशी गाडी पाहिली सेमी फायनल तीन मध्ये. उजवीला पाहिला नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, आर्नव शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरत वरचे ओवले यांचा दशम हिंद केसरी बकासूर. आणि डावीला पाहिला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे आणि अटील ड्रायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या पाहिला. सुंदर अशी चिक्या आणि बकासूरची गाडी फायनल साठी पात्र केली. या बैलगाडी क्षेत्रातला दशम हिंद केसरी जॉकी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड कराणे.
तर मित्रांनो, या सेमी क्रमांक तीनमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली होती आणि त्याच लढतीमध्ये तास क्रमांक चारमध्ये धावलेल्या गाडीने सुट्टा निकाल घेतला होता. मात्र गाडी तोंडावरती फॉल झाली होती आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरच्या व कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या गाडीला या सेमी क्रमांक तीनमध्ये निकाल देण्यात आला आहे आणि त्यामुळेच बकासूर व चिक्या फायनलसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.